राऊतच्या टीकेला त्याचा मालक तरी भीक घालतो का? नितेश राणेंची खोचक टीका. मालेगाव, सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नुकताच कोकण दौरा केला. हा दौरा पूर्ण झाल्यानंतर ते वंदे भारत एक्सप्रेसने मुंबईला आले. उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हाक दिली. मी मोदींना शत्रू मानत नाही असं उद्धव ठाकरे म्हणाले, पण तरीसुद्धा त्यांनी भाजप आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर चौफेर टीका केली. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देखील मोदींवर टीका केली. त्यांच्या टीकेला भाजप आमदार नितेश राणे यांनी प्रत्युत्तर दिलं. यावेळी त्यांनी अतिशय खोचक शब्दात राऊतांवर निशाणा साधला. संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली. पंडित जवाहरलाल नेहरूंनी देशाला आळशी कसं बनवलं याचं उत्तम विश्लेषण मोदींनी केलं. त्याची मिरच्या काँग्रेसच्या कामगाराला झोंबल्या. तुझा मालक पूर्ण कोकण दौऱ्यात मोदीचं कौतुक करत आहे. उद्धव ठाकरे हा पलटी मारण्याच्या तयारीत आहे. उद्धव ठाकरेंनी दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात ठेवून भाजपसोबत येण्यासाठी आतुर आहे की नाही ते सांगावं. तुझा मालक आणि मालकीण वंदे भारतने मुंबईला गेले, ते मोदीजींची देण आहे. राऊतच्या टीका टिप्पणीला त्याचा मालक तरी भीक घालतो का, अशा खोचक शब्दात नितेश राणे यांनी टीका केली आहे.
आज मोठ्या पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय मोदीजी आणि मोदीजी स्वतःचं गुणगान कसं गातात, कालच्या भाषणामध्ये त्यांनी नेहरूजींचे जे काही सत्य दाखवलं की नेहरूजींनी आपल्या भारताला आळशी कसं बसव बनवलं ह्याचं अतिशय उत्तम विश्लेषण आमच्या पंतप्रधानांनी काल सभागृहामध्ये केलं. आणि अपेक्षेप्रमाणे गांधी कुटुंबियाचा नवीन कामगार संजय राजाराम राऊत ह्याला मिरच्या झोंबल्या पाहिजेत होत्या. पण मला एक प्रश्न संजय राजाराम राऊतला विचारायचा आहे. एका बाजूने तू गो मोदीजींवर टीका करतोस, एका बाजूने भारतीय जनता पक्षावर तू गरळ ओकतोस, एका बाजूने सामनाचा अग्रलेख हा शिबू किंवा तो हेमंत सोरेन हे किती हे कसे झुकले नाहीत त्याबद्दल तुमचा अग्रलेख लिहून येतो, पण दुसऱ्या बाजूने तुझा मालक पूर्ण कोकण दौऱ्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी मोदीजींचे गुणगान गायला सुरू केलेले आहे, मोदीजींचं कौतुक करायला सुरू केलेलं आहे, मोदीजींना आम्ही शत्रू मानत नाही पण मोदी मोदीजी मला शत्रू मानतात, म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने मी जे काही दिवसापासून तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की उद्धव ठाकरे हा पलटी मारण्याच्या फुल तयारीमध्ये आहे.
दिल्लीमध्ये उद्धव ठाकरेचे कुठले सहकारी अमित भाईंच्या घराच्या बाहेर आणि मोदीजींना भेटण्यासाठी प्रयत्न करतायत, ह्याचं काही दिवसात मी पुरावे सकट, फोटो सकट माहिती देणार आहे. मी आज पण उद्धव ठाकरेंना आवाहन करतो, दोन्ही मुलाच्या डोक्यावर शपथ हात ठेवा आणि शपथ घ्या की मी भारतीय जनता पक्षाबरोबर परत युती करण्यासाठी आतुर नाही आहे, हे सांगून टाका महाराष्ट्राला, शिवसैनिकांना सांगून टाका. एका बाजूने टीका करायची, तुमचा तो कामगार संजय राजाराम राऊत सतत सकाळी येऊन टीका करतो आणि दुसऱ्या बाजूने हे उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी दिल्ली असो किंवा भारतीय जनता पक्षाचे उंबरठे झिजवतायत, पायावर डोकं ठेवण्यासाठी आतुर झालेले आहेत, याबद्दल थोडं महाराष्ट्राबद्दल वर, वर माहिती मिळाली पाहिजे. म्हणजे पूर्ण कोकण दौऱ्यावर मोदीजींचे वर विविध टीका टिप्पणी करत बसायची. या संजय राजाराम राऊतनी विचारायचं की मोदीजींनी काय केलं, देशासाठी काय केलं. मोदीजींनी देशासाठी काय केलं हे माहिती घ्यायचं असेल तर काल तुझे मालक आणि तुझी मालकीन ही वंदे भारतनी चिपळूणपासून ते मुंबईपर्यंत गेलेले आहेत. ज्या वंदे भारतमध्ये तुझी मालकीन आणि तुझा मालक बसून ते काय परत जात होते मुंबईला ना, ती मोदीजींचीच देण आहे, मोदीजींमुळे झालेलं आहे. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन, तुझ्या या टीका टिप्पणीला, तुझ्या या अग्रलेखला विरोधक सोड, तुझा स्वतःचा मालक तरी भीक घालतोय का याबद्दल थोडा विचार कर.
Bureau report, S B N Marathi, Malegaon.